Arjun fitness, Gadhinglaj. IFSS certified, जय शिवा यांचे अर्जुन फिटनेस गडहिंग्लजमध्ये प्राईम लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. अर्जुन फिटनेस, संकेश्वर रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
कोण कुणाच्या आडवं गेलंय याच्याबद्दल काही माहिती आहे का? माझ्या तर ऐकिवात काय नाही आहे. आणि लोकशाहीमध्ये सगळे प्रचार करत असतात. हे काठीची भाषा वगैरे खरं म्हणजे त्यांना दंगल घडवायची असावी कदाचित. त्यांचा तो नेहमीचा फॉर्म्युला आहे की आपल्या हातातून यश निसटत असलं की मग अशा पद्धतीचे काहीतरी स्टंट करायचे आणि लोकांचं अट्रॅक्शन मिळवायचं. खरं म्हणजे ते बहुतेक विसरलेले दिसतात. ते आता गृहमंत्री नाही आहेत. गृहमंत्री असताना ते असे अनेक स्टेटमेंट त्यांचे आहेत, सोडणार नाही, बघून घेऊ, कार्यक्रम करू, उचलून आणू, जाहीर वक्तव्य त्यांनी केलेले. परंतु आता जरा सांभाळून बोललं पाहिजे, कारण आता आमचं सरकार आहे, ते आता गृहमंत्री नाही आहेत आणि अशा पद्धतीची वक्तव्य करू नये. मला माहिती आहे, कोल्हापूरकरांना माहिती आहे, ते घाबरलेले आहेत. आणि घाबरले की काय होतं हे मी मागे एकदा बोलून सांगितलेलं आहे. आणि घाबरल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की अशा पद्धतीचं आव्हान त्यांनी देऊ नये. बिंदू चौकमध्ये अमल महाडिकांनी त्यांना बोलवलं होतं, ते आले नाहीत. याच्यावरून त्यांनी असं खोटा आव कशासाठी आणावा? प्रचार करा तुम्ही, तुमचे प्रचार तुमचे मुद्दे करा, आम्ही आमचे प्रचाराचे मुद्दे करतो. कुणीही भाजपचा कार्यकर्ता त्यांच्या आडवं जाण्याचा प्रश्नच येत नाही, शिवसेनेचा कार्यकर्ता त्यांच्या आडवं जाण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही मोदींचे काम सांगत आहोत, आम्ही उमेदवारांच्या बाबतची केलेली कामं जनतेसमोर मांडत आहोत. त्यामुळं अशा पद्धतीनं स्टेटमेंट करणं याच्यावरून निवडणुकीचा निकाल त्यांच्या लक्षात आलाय असंच म्हणावं लागेल.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.